Narande येथील डॉक्टर संभाजी बन्ने यांची भाजपा युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीचं पत्र खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते भाजपा कार्यालय कोल्हापूर येथे देण्यात आलं. यावेळी बीजेपी जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद माने तसेच जिल्हा व राज्य कार्यकारिणी पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर संभाजी बन्ने हे गेल्या 5 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अरविंद माने यांनी त्यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड केली. पक्षाने माझ्यावर मोठी जबाबदारी व काम करण्याची संधी दिली आहे. जनसामान्यांचा विकास हेच ध्येय घेऊन पक्षाचं निष्ठेने काम करत राहीन, अशी ग्वाही डॉक्टर संभाजी बन्ने यांनी दिली. बन्ने यांच्या निवडीमुळे परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. कुंभोज प्रतिनिधी, मराठी एस न्यूज.